पीक कर्जासाठी बँकेकडून होणाऱ्या अडवणूकी विरोधात शिवसेनेने घेतली बँकेची शाळा. आज जालना रोडवरील एसबीआय बँकेत जिल्हाप्रमुख उल्हास गिराम यांच्या नेतृत्वाखाली बँकेची केली कानउघडणी. सध्या नवीन पीक विम्यासाठी बँकांनी शेतकऱ्यांना अनेक अटी आणि नियम लागू केले आहेत. बँकेकडून शेतकऱ्यांचे सिबिल तपासले जात आहे. याविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या शेतकरी हिताच्या संकल्पनेनुसार जिल्हाप्रमुख उल्हास गिराम यांनी भारतीय स्टेट बँकेच्या मुख्य शाखेत जाऊन अधिकाऱ्याची शाळा घेऊन कानउघडणी केली. पीक कर्जासाठी किती अर्ज आले, मंजूर अर्ज किती, नामंजूर अर्ज किती, प्रलंबित अर्ज किती, प्रलंबाचे कारण काय, पीक कर्जाचे उद्दिष्ट किती यासह अनेक प्रश्न उपस्थित करून शिवसैनिकांनी बँक अधिकाऱ्याची शाळा घेतली. यावेळी महिला जिल्हा संघटक मीराताई नवले, जिल्हा समन्वयक संजय महाद्वार, उपजिल्हाप्रमुख आशिष मस्के, उपजिल्हाप्रमुख राजाभाऊ मोहवाले, उपजिल्हाप्रमुख हनुमान जगताप, विधानसभा प्रमुख सुशील पिंगळे, कामगार सेना जिल्हाप्रमुख रवी वाघमारे, नवनाथ प्रभाळे, सरपंच प्रदीप कोटुळे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
आज आपल्या या प्रमुख मागण्या या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली जी पीक कर्जाचे कर शेतकऱ्यांचे पीक कर्ज जे वाटप करण्यात आले त्याचे अर्ज किती या प्र- दाखल झालेले आहेत, पीक कर्ज अर्ज किती मंजूर झाले आहेत, नामंजूर अर्ज किती झाले आहेत, प्रलंबित अर्ज व त्याची कारणे, पीक कर्जांचे उद्दिष्ट आत्तापर्यंत किती पूर्ती झाली आहे याची माहिती घेण्यासाठी आज अग्रणी बँके या ठिकाणी आम्ही शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. या संदर्भातील जी माहिती आहे तात्काळ दोन दिवसात आम्हाला ते सुपूर्द करतील असा त्यांनी शब्द दिलेला आहे. जे पक्षप्रमुख आणि अंबादासजी दानवे साहेब जे निर्देश देतील त्याप्रमाणे पुढची आंदोलनाची दिशा ठरेल.